नमस्कार, Foursis Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत अगदी वर्षभर टिकणारे मिरचीचे लोणचे. ह्या अशा मिरच्या घेतल्या होत्या पोपटी कलरच्या, तिखट नसतात खूप. ह्या अशा खूप मोठ्या होत्या म्हणून मी त्याचे असे मध्ये चीर देऊन अर्धे काप करून घेतलेत. आता एक कढई गरम करत ठेवली, त्यात 2 टीस्पून मोहरी घालायची, 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून मेथी आणि हे सगळे चांगले भाजून घ्यायचे. अगदी 2-3 मिनिटं भाजायचे, काळपट नाही करायचे. करपू न देता 2-3 मिनिटं असे सलग भाजून घ्यायचे. आता हे असे भाजून झाले, मी गॅस बंद केला आणि परत हलवून घेतलं, कारण ते करपायला नको म्हणून. आता थंडीच्या दिवसात ही मिरची खूप मोठ्या प्रमाणात मिळते आणि याचे लोणचे पण खूप छान होते. आता ह्या मिरचीमध्ये 1 टेबलस्पून मीठ घातले आणि हे मीठ आता सगळीकडे लावून घेऊ मिरचीला. खूप मस्त होतं हे लोणचं, अगदी वर्षभर राहतं, टिकतं हे लोणचं. आता एका पॅनमध्ये 3 पळी तेल घालून घेतले. आता त्यात मिक्स हे 10-12 लसूण मी बारीक ठेचून घेतले होते, ते चांगले खरपूस होईपर्यंत भाजायचे, तेलामध्ये तळून घ्यायचे. त्यात पाणी राहता नाही का, राहायला नाही पाहिजे. असे छान खरपूस तळून झाले की म्हणजे लोणचे खराब होणार नाही. तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल लसूण. आता तो जे भाजलेला मसाला होता तो मिक्सरमध्ये अशी रवाळ पूड करून घेतली, तो पण त्या तेलात घातला. अर्धा चमचा हळद घातली. आता हे सगळे चांगले 2 मिनिटं परतून घ्यायचं तेलामध्ये. हे मिरच्या खूप तिखट नसतात, त्यामुळे चवीला खूप छान लागतात. पराठा, पोळी कशाबरोबरही खूप मस्त लागतात. वरण भात आणि तोंडी लावायला ही मिरची असली तरी खूप मस्त. आता हा मसाला सगळा त्यात टाकून घेतला भाजलेला आणि ह्या मिरचीला लावून घ्यायचा. मिरचीमध्ये मसाला भरण्याची काही गरज नाही, असाही तो पूर्ण मिरचीमध्ये व्यवस्थित मुरला जातो. आता हे छान मिक्स करून घेतले.
अशी ही मिरची तयार झाली की एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायची. पाण्याचा हात लावायचा नाही अजिबात. आता ही अशी सगळी मस्त मिरचीला मसाला लागला आहे. यात एक हे राहिलं होतं, यात एक चमचा लिंबाचा रस पण घालायचा, म्हणजे छान चटपटीत चव येते. आणि अगदी वर्षभर टिकवायचं असेल तर तुम्ही एक चमचा विनेगर घालू शकता. आता हा लिंबाचा रस मी टाकला आणि छान मिक्स करून घेतले. असे मस्त मिरचीचं लोणचं काचेच्या बरणीत भरून ठेवायचं. तयार आहे आपले मिरचीचे लोणचे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.